नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 14 कवितेची ओळख या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 14 कवितेची ओळख या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, पुढील चौकटी पूर्ण करा. 1. आजीने काव्य प्रतिभा वाढवण्याचा सांगितलेला अर्थ. उत्तर, कविता करण्याची व समजून घेण्याची आकलन शक्ती वाढवणे. 2. सुधीरची काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी कुटुंबाने केलेली मदत. उत्तर, सगळे कवितेत संवाद करू लागले. 3. आजोबांनी सुधीरला कवितांची पुस्तके आणून देण्याचे कारण. उत्तर, सुधीरला कवितांचा लळा लागावा. 4. कुटुंबातील सदस्यांनी सुधीरचे अभिनंदन करण्याचे कारण. उत्तर, सुधीरला काव्य प्रतिभा म्हणजे काय ते कळले. प्रश्न क्रमांक 2, पुढील आकृत्या पूर्ण करा. 1. पाठात आलेल्या साहित्यिकांची नावे. शांताबाई शेळके, नारायण सुर्वे, ग. दी. माडगुळकर, बालकवी. 2. पुढील साहित्यिकांच्या या रचनांचा उल्लेख आहे. 1. शांताबाई शेळके, बाग. 2. नारायण सुर्वे, गिरणी. 3. ग. दी. माडगुळकर, घर. 4. बालकवी, फुलराणी. 3. सुधीरला मदत करणारे कुटुंबीय. आजोबा, आजी, बाबा, आई, ताई.
प्रश्न क्रमांक 3, पुढील चौकटी पूर्ण करा. कोण कोणाला म्हणाले? 1. मला द्या काठीनी चप्पल, आजोबा आजीला म्हणाले. 2. रागाचा तुम्ही सोडा हेका, असे आई आजीला म्हणाली. 3. यमक जुळायला हवे फिट, असे ताई सुधीरला म्हणाली. 4. द्या थोडे पाणी टाकून वाळा, असे बाबा आईला म्हणाले. 5. कसली घाई कसली सही, असे सुधीर बाबांना म्हणाला. प्रश्न क्रमांक 4, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. पाठातील कवितेतून बोलण्याची गंमत तुमच्या शब्दात मांडा. उत्तर, सुधीरला काव्यप्रतिभा कळावी म्हणून कुटुंबातील सगळेच सदस्य यमक जुळवून कवितेतून बोलू लागतात तेव्हा गंमत येते. प्रत्येकजण आपापल्या अनुभव विश्वातील सोपे शब्द वापरतात. उदाहरणार्थ, आजी सांजवात आणि कांद्याची पात असे यमक जुळवते, तर आजोबा त्यावर म्हाताऱ्याचा वाढतो वात अशी शब्दरचना जुळवतात, तेव्हा गंमत येते. बाबांच्या अनुभवात ऑफिस व बॉस असल्यामुळे ते ऑफिसला जाण्याची घाई बॉस करू देणार नाही सही अशी शब्द कसरत करतात. तर आई काय बाई कवितेची कमाल, हसतात तोंडावर धरून रुमाल असे यमक जुळवते. ताईला जेव्हा कवितेतून बोलायचे आहे हे कळते तेव्हा तिच्या कवितेत मारील बाजी, आई आहे का घरात पिठाची सोजी या पंक्तीतून भावाबद्दलचा विश्वास व प्रेम व्यक्त करते. अशा प्रकारे सर्वजण कवितेतून बोलण्याची धमाल उडवून देतात. 2. पाठातील कोणता काव्यसंवाद तुम्हाला सर्वाधिक आवडला ते सकारण सांगा. उत्तर, आजोबा म्हणतात, तू बनव भाजी छान चवळी, आण रे इकडे दातांची कवळी. यावर आजी म्हणते, तुमची इच्छा हाच ध्यास, भाजी बनवते चवळीची खास. हा काव्यसंवाद मला खूप आवडला, कारण या संवादातून आजी आजोबा यांचे गोड स्नेहबंध दिसून येतो. आजोबांचा मिस्किलपणा चवळी कवळी या यमकातून प्रकट होतो. आजीच्या अनुभवातील चवळीची भाजी व आजोबांची दातांची कवळी यांचा मजेदार व विनोदी संगम येथे दृष्टीस पडतो. म्हणून हा काव्यसंवाद खास व गमतीशीर आहे.
3. आम्ही चित्र काढतो या विषयावर तुम्ही व तुमचे वर्गमित्र यांच्यातील संवाद कवितेच्या माध्यमातून नमूद करा. उत्तर. माधव, हा बघ आणला मी कुंचला, आहे की नाही तो चांगला? मधुरा, हे पहा मी रंग आणले, लाल पिवळे निळे जांभळे. महेश, मी आणला भला मोठा कागद, त्यावर रंग चढवूया आता गडद. मयुरा, पण आपण कशाचे काढायचे चित्र? माधवने काढले तर होईल विचित्र. माधव, तुझं नाव मयुरा, आपण काढू मोर, रान काढू कमान काढू आणि ढग घनघोर. 4. या पाठातील आशयाच्या आधारे तुमच्या शब्दात एक छानशी कथा तयार करा. उत्तर. कथेचे नाव सुधीरच्या घरातील काव्य मैफल. एका छोट्याशा गावात सुधीर नावाचा एक मुलगा राहत होता. सुधीर तसा हुशार, पण कविता या विषयाची त्याला खूप भीती वाटायची. यमक जुळवणे, शब्दरचना करणे हे त्याला मोठे कठीण काम वाटायचे. एके दिवशी सुधीर शाळेतून घरी आला तोच मुळी तोंड पाडून. त्याचा उदास चेहरा पाहून त्याचे आजोबा काळजीने म्हणाले, अरे सुधीर, काय झाले? असा गप्प गप्प का? सुधीर नाराजीनेच म्हणाला, आजोबा, शाळेत बाईंनी कवितेची ओळख हा प्रकल्प दिला आहे. मला तर साधी ओळही सुचत नाही. आता मी हा प्रकल्प कसा पूर्ण करणार? सुधीरची ही अडचण घरातील सगळ्यांच्या लक्षात आली. आजी, आई, बाबा, ताई सगळे तिथे जमले. आजोबा हसले आणि म्हणाले, अरे यात काय घाबरण्यासारखे आहे? कविता म्हणजे काय, तर आपल्या मनातील भावना मोजक्या आणि नादमय शब्दात मांडणे. आपण एक गंमत करूया. आजपासून काही वेळ आपण घरात फक्त कवितेतच बोलायचे. बघ, तुला आपोआप कविता सुचतील. सगळ्यांना ही कल्पना भारी आवडली आणि बघता बघता सुधीरच्या घराचे रूपांतर एका कवी संमेलनात झाले. सुरुवात आजीने केली. तिने जेवणाचे ताट वाढले आणि लयीत म्हणाली, हातपाय धुवून ये, जेवण केले आहे छान, चवळीची भाजी आणि गरम गरम वरण भात वाढले आहे पान. हे ऐकून सुधीरला हसू आले. तो हात धुवून पाटावर बसला. इतक्यात ताई त्याला चिडवत म्हणाली, सुधीर आहे हुशार, पण अभ्यासात मानतो हार. काव्य दिंडीत सहभागी हो, सोडून दे हा भार. सुधीरला आता गंमत वाटू लागली होती. शब्दांचे यमक कसे जुळवायचे हे त्याला प्रत्यक्ष ऐकून समजत होते.
तेवढ्यात बाबा ऑफिसला जाण्यासाठी तयार होऊन आले. घड्याळाकडे बघत ते मोठ्याने म्हणाले, ऑफिसला जायची झाली आहे वेळ, आता घरात नको करू कोणताही खेळ. आता पाळी आजोबांची होती. ते आपल्या आरामखुर्चीत बसून या काव्य मैफिलीचा आनंद घेत होते. ते म्हणाले, म्हातारी उभी स्वयंपाकात अन मी बसलोय दारात, सुधीरच्या कवितेने आनंद भरलाय घरात. हे सगळे ऐकून सुधीरचा आत्मविश्वास जागा झाला. त्याला समजले की कविता म्हणजे अवघड काही नसून ती आपल्या रोजच्या बोलण्यातील गंमत आहे. त्याचे डोळे चमकले. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि पहिल्यांदाच स्वतःहून एक यमक जुळवले. तो आईकडे बघत म्हणाला, जेवण झाले मस्त, आता कशाची नाही वान, आईच्या हातची चव असते सर्वात छान. हे ऐकताच टाळ्यांचा कडकडाट झाला. सुधीरला खूप आनंद झाला. ज्या कवितेची त्याला भीती वाटत होती तीच कविता आता त्याला सोपी आणि मजेशीर वाटू लागली होती. त्या रात्री सुधीरने वही उघडली आणि त्याला सुचलेल्या ओळी झरझर लिहून काढल्या. शाळेत बाईंना प्रकल्प दाखवताना त्याच्या चेहऱ्यावर भीती नाही तर आत्मविश्वास होता. तात्पर्य, कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्यापेक्षा त्यातला आनंद शोधला की ती गोष्ट सोपी होते. सुधीरला त्याच्या कुटुंबाने कवितेची खरी ओळख करून दिली होती. 5. तुम्हाला कविता करायला आवडत असल्यास तुम्ही त्यासाठी कोणते प्रयत्न कराल? उत्तर 1. प्रसिद्ध कवींच्या कवितांचे मी नियमित वाचन करेन. 2. माझ्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना व निसर्गाचे बारकाईने निरीक्षण करेन. 3. माझी शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी मी नियमित खूप वाचन करेन. 4. सुधीरच्या पाठाप्रमाणे शब्दांचे यमक जुळवण्याचा सराव करेन. 5. माझ्या मनातील भावना व कल्पना मी शब्दरूपात मांडेन. 6. माझे विचार व कल्पनांची नोंद ठेवण्यासाठी एक वही घालेन. 7. माझ्या कविता शिक्षकांना व वडीलधाऱ्यांना दाखवून मार्गदर्शन घेईन. 8. सतत कविता लिहिण्याचा सराव करेन. अशा प्रकारे कविता करण्यासाठी आपल्याला असे प्रयत्न करावे लागतील. 6. तुम्ही काव्यवाचनाचा कार्यक्रम ऐकला असल्यास तो तुम्हाला कसा वाटला याबाबत मित्राशी चर्चा करा. उत्तर. राहुल, अरे अमित, काल संध्याकाळी झालेला काव्यरंग हा काव्यवाचनाचा कार्यक्रम तू ऐकलास का? अमित, हो राहुल, मी तो पूर्ण कार्यक्रम ऐकला आणि खरं सांगू तर मला तो प्रचंड आवडला.
राहुल, मला सुद्धा. त्यातील कवींनी ज्या प्रकारे आपल्या कवितांचे सादरीकरण केले ते खरोखरच वाखाणण्याजोगे होते. अमित, विशेषतः निसर्ग आणि सामाजिक विषयांवर आधारित कवितांनी तर थेट काळजाचा ठाव घेतला. राहुल, हो ना. आणि कवींच्या आवाजातील चढउतार आणि भावपूर्ण सादरीकरणामुळे शब्द जिवंत वाटत होते. अमित, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणाऱ्या निवेदकाची शैली सुद्धा खूप खुमासदार होती, त्यामुळे कार्यक्रमाची रंगत वाढली. राहुल, प्रेक्षकांचा प्रतिसादही खूप उत्स्फूर्त होता. प्रत्येक कवितेला मिळणारी दाद पाहून कवींचा उत्साह वाढत होता. अमित, अशा कार्यक्रमामुळे आपल्या मराठी साहित्याची गोडी आणि भाषेचे सौंदर्य अधिक चांगल्या प्रकारे समजते. आपण पुढच्या वेळी असा कार्यक्रम झाला की नक्की प्रत्यक्ष जाऊन पाहूया. अमित, नक्कीच. असे दर्जेदार कार्यक्रम आपण अजिबात चुकवता कामा नये. प्रश्न क्रमांक 5, समानार्थी शब्द लिहा. 1. काव्य, कविता. 2. तोंड, मुख. 3. दिवा, दीप. 4. बाग, उद्यान. 5. काळजी, चिंता. 6. पाऊस, वर्षा. प्रश्न क्रमांक 6, विरुद्धार्थी शब्द लिहा. सोपे, कठीण. सुरुवात, शेवट. राग, प्रेम. नवीन, जुने. रात्र, दिवस. होकार, नकार. प्रश्न क्रमांक 7, अनेक वचन लिहा. एक काठी, अनेक काठ्या. एक रुमाल, अनेक रुमाल. एक चप्पल, अनेक चपला. एक दात, अनेक दात. एक भाजी, अनेक भाज्या. एक चपाती, अनेक चपात्या. एक कांदा, अनेक कांदे. एक मळा, अनेक मळे. प्रश्न क्रमांक 8, पुढील कंसात काही म्हणी दिलेल्या आहेत. दिलेल्या वाक्यांशी संबंधित म्हण ओळखा व लिहा. ह्या सर्व म्हणी वाक्याला अनुरूप वापरायच्या आहेत. 1. फुशारकी मारणाऱ्याचा पराजय होतो. म्हण गर्वाचे घर खाली. 2. एखाद्याकडून काम करून घेताना गोड बोलायचे आणि काम झाले की त्याला सोडून द्यायचे. कामापुरता मामा. 3. सर्वत्र परिस्थिती समान असणे. म्हण पळसाला पाने तीनच.
4. थोडे थोडे जमून मोठा संचय करणे. म्हण, थेंबे थेंबे तळे साचे. 5. एका संकटातून बचावणे व दुसऱ्या संकटात सापडणे. म्हण, आगीतून उठून फुफाट्यात पडणे. 6. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. उत्तर, अति तिथे माती. 7. न आवडणाऱ्या माणसाने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती पसंत पडत नाही. म्हण, नावडतीचे मीठ अळणी. प्रश्न क्रमांक 9. पुढील वाक्प्रचारांचा अर्थ चौकटीतून शोधून लिहा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या वाक्प्रचारांचा अर्थ आपल्याला चौकटीतून शोधून लिहायचा आहे. उत्तर 1. खो देणे, अर्थ नकार देणे. 2. पाश तोडणे, या वाक्प्रचाराचा अर्थ आहे बंधनातून मुक्त होणे. 3. हेका धरणे, या वाक्प्रचाराचा अर्थ आहे हट्ट करणे. 4. भावनांचे मोहोळ चेतवणे, या वाक्प्रचाराचा अर्थ आहे भावना जागृत करणे. प्रश्न क्रमांक 10. पुढे काही वाक्य दिले आहेत, त्यामध्ये एकच शब्द वेगवेगळ्या अर्थाने वापरला आहे. पुढील वाक्य वाचा, त्यातील ठळकपणे दाखवलेल्या शब्दांचे अर्थ समजून घ्या. तुम्ही याप्रमाणे वाक्य तयार करण्याचा प्रयत्न करा. 1. आमचे मराठीचे सर इतके छान शिकवायचे की अन्य शिक्षकांना त्यांची सर येत नसे. या वाक्यातील सर या शब्दाचा अर्थ आहे शिक्षक, तर सर न येणे यामधील सरचा अर्थ आहे तुलना नसणे. 2. सकाळचा चहा मला कपात काठोकाठ भरलेला लागतो, त्यात कपात केलेली मला चालत नाही. 1. कपात म्हणजे पेल्यात. 2. कपात म्हणजे कमी करणे. 3. एकदा एका शिक्षकांचा मला दूरध्वनी आला. दूरध्वनीवर ते मला म्हणाले, सर, आपण आमच्या शाळेला भेट द्या. मी त्यांना विचारले, काय भेट देऊ? ते शिक्षक म्हणाले, ते शाळेला भेट दिल्यावर ठरवा. उत्तर, भेट देणे म्हणजे भेटणे, भेट म्हणजे नजराणा. विद्यार्थी मित्रांनो, याच प्रकारे आणखी काही वाक्य आता आपण तयार करूया. 4. रत्नाचा हार गळ्यात घालणाऱ्या राजकुमाराने लढाईत कधी हार मानली नाही. या वाक्यातील पहिल्या हारचा अर्थ आहे माळ, तर दुसऱ्या हारचा अर्थ आहे पराभव.
5. नाव चालवणाऱ्या नावाड्याचे नाव काय? उत्तर, पहिल्या नावचा अर्थ आहे होडी, तर दुसऱ्या नावचा अर्थ आहे नाम. 6. मान झुकवून थोरा मोठ्यांना मान द्यावा. पहिल्या मानचा अर्थ आहे शरीराचा अवयव, तर दुसऱ्या मानचा अर्थ आहे आदर किंवा सन्मान. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 14 कवितेची ओळख या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलचा कवितेची ओळख या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Shiku Marathi आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.